पालघर जिल्ह्याच्या भाईंदर परिसरात राहणारा 21 वर्षाचा जितेंद्र प्रजापती हा एका सामान्य कुटुंबातील तरुण, पण त्याची स्वप्ने मात्र खूप मोठी होती. वसई येथील एका अभियांत्रिकी महाविद्यालयात विद्यावर्धिनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तो कम्प्युटर सायन्सच्या अंतिम वर्षाला शिकत होता. जितेंद्रचे डोळे नेहमी कम्प्युटर स्क्रीनवर असत, कारण त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI आणि मशीन लर्निंग MLच्या जगात स्वतःचं स्थान निर्माण करायचं होतं. जगभरातील टेक कंपन्यांमध्ये परप्लेक्सिटी AI या कंपनीची एक वेगळीच ओळख होती. या कंपनीसमोर एकदा एक मोठा तांत्रिक बिघाड उभा राहिला. हा बिघाड इतका गुंतागुंतीचा होता की कंपनीच्या वरिष्ठ इंजिनियर्सनाही तो सोडवता येत नव्हता. त्यांनी जगातील तरुण आणि होतकरू इंजिनियर विद्यार्थ्यांना हा टेक्निकल ग्लिच सोडवण्याचे आव्हान दिलं. हे आव्हान स्वीकारायचं धाडस जितेंद्रने दाखवलं. कॉलेजच्या प्रोजेक्ट्समध्ये रमणारा हा तरुण आता एका जागतिक कंपनीच्या समस्येवर काम करत होता. त्याने रात्रंदिवस मेहनत घेतली, आपल्या अभियांत्रिकी कौशल्याचा उपयोग केला आणि अखेर तो भयानक तांत्रिक बिघाड सोडवून दाखवला. मेहनतीचं 1 कोटींचं फळ जितेंद्रने दाखवलेल्या या बुद्धिमत्तेची आणि निपुणतेची दखल परप्लेक्सिटी AI कंपनीने घेतली. त्यांनी लगेचच या 21 वर्षीय भारतीय तरुणाला सॉफ्टवेअर इंजिनियर या पदासाठी निवडलं. सर्वात अविश्वसनीय गोष्ट म्हणजे जितेंद्रला देण्यात आलेले पगाराचे पॅकेज, 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त वार्षिक पगार. पालघर जिल्ह्यातून अशा प्रतिष्ठित जागतिक कंपनीत एवढ्या मोठ्या पॅकेजवर निवडला जाणारा जितेंद्र हा पहिला विद्यार्थी ठरला आहे. जितेंद्रच्या या यशाने हे सिद्ध केले आहे की कठोर परिश्रम, ध्येयवेडेपणा आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील निपुणता असेल तर कोणत्याही सामान्य घरातील तरुण तरुणी थेट आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण करू शकतात. जितेंद्रचं हे यश केवळ त्याच्या कुटुंबासाठीच नव्हे, तर महाराष्ट्रातील लाखो अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसाठी एक मोठी प्रेरणा आहे. जितेंद्रला पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा.